आली मसराकडनं.
मित्रांनो आली बघा मी मसराकन.
जम
लोकांच्या जीवावर आहे बे मी.
जम जम.
हा, विहीर विहीर करत बसते काय हिरी पशी मी.
अगं म्या म्या त्याला मका मागितली, नाही म्हणतोय कोडू, नाही म्हणतोय, भाव लय कोडू आहे, नाही म्हणतोय.
आवाज जनावरांची त्रास माझा आहे. हा काय म्हणताय? आव तेच असतंय. आव माझंच खरं होतं, त्याशिवाय तुम्हाला बी कळणार नव्हतं.
मग काय काय करायचं? मी म्हणलं एक तुकडं बारकं तर दे म्हणलं, एक राहू तुझ्याकडं.
नसतं ते.
नाही म्हणतो, हिरीला पैसा आहे ती मला दहा पारा पोती मका वर इकायच्या म्हणतो मका.
हा पाडा की मग हिर जाऊ पा तिचा मोटरा बिटरा चालू करा जावा जावा तिथं.
काय करायचं? अरे हात आले काय जमली म्हणा तुला राखायला.
हली हली अरे जमायला काय शिमडीपूर घे मी. हली चल हली
अरे
हली. राखा येत नाही काय मला, मस्त राखा येते
यायची ते का?
मला बघा मसर घेऊन काय करायचं या. आ कशी राखली ना मसर
मस्त.
फुगले ते का? तुम्हाला वाटतंय की तुम्हाला येत या? अहो मला येत नाही वे. आ होली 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 चल म्हशी चल. आ
आता घातलं पाहिजे काय?
तोडा की मका मग. आ होली य मला काय मसर घेत नव्हती वे, वाटेला आला इथं. मला सगळं येत या. सोडून नेले राखाई नाही ती. आ मी म्हणलंच होत भाव मका देत नसत. अहो माझंच खरं आहे, मी खोटं बोलतच नाही.
बारक तुकडं ते म्हणलं ते तो खर्च देतो म्हणलं.
खर आव खर्च काय, खर्च किती झाला असेल पिशवीचं बा तेरा चौदाशे आणि एरियाचं काय पाच सहाशे, किती खर्च होऊन त्याचा किती फायदा. नांगरणीचा हे नांगरणी पलटी दुसरी काय आहे, दुसरं नाही काय. किती लागतंय त्याला, त्याला काय खुर्रा आपलंय का काय का काय. हा होले होले चला यायला झाली बघा रेडी आपली.
त्याने बी सगळं पाणीच पाणी.
कशी आहे नुसती आपली एक नंबर. आले का चल. अगं बाय इथंच बसलीच मी आता. कसं आहे रस्त्याला पाणी, रात्री पाऊस चांगला झालाय बरं का बघा, अजून पाणी आहे तर. कसं आहे पाणी चिकुला आहे नुसता, रस्त्यानं चाला येतोय का काय का काय. कसं आहे पाणी, पाणीच पाणी.
चार पिंडी आता.
आता चारते की पेंडी
व सरकीच बी पोत आणून टाकले बी सकाळी.
होय.
भरडा तेवढा आम्ही येणं झाला.
नाही मग उद्या मस्त आता गावात झालं. एक म्हैस तर पेंडच खात नाही.
कमी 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 झाले झाली पेंट आहे नाही.
आ असलं का
पेंट आज लय झाली. लय पेंट चालू करून घालत संपत नाही.
एक आता
आज माझ्याकडून जास्त झाली म्हणा.
आता तुम्ही दररोज जनावराकडे असून तुम्हाला ह्याचं कळणार आहे कमी जादाचं.
हा, बस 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 बस.
ह्यातलं खात खात नाही हो.
गोळी पेंट दोन दोन वाटे टाका आता रानात भरपूर. आज फुगली का? झाले का हिंडायला?
होय होय. फुगली नाही ती का मस्त?
ए मासर नाद कराय नाही इतकी फुगली ती.
फुगली नाही का?
मग काय
मग असं का मला वाटलं फुगली नाही.
आता रानात हिंडायला झाल्या मग पेंडी कमी लागते त्या.
हा मला वाटलं तुम्ही फुगली फुगली नाही मग.
हा
तुझ्या पाठी हातात द्या. तिला किती ठेव, तीन का चार?
हा हिला दोन वाट ठेव आता.
दोन वाटा कसं व्हायचं यायला झाली आहे
असू दे दोन वाट रानात खाती भरपूर.
खाल्लंय आज.
दोन वाटच बरे येते, त्याला पचनक्रिया होत नाही.
पेंड बी लय लागते पोत्याला पोत
मग काय आता एवढा सीझन आहे चारायचा, तर आपली पेंट बचत करा म्हणजे पैसा बी आपला राहतोय.
पोत पाय दुखायला लागले त्यामुळे बसली आता अशी पालावर.
दिवसभर जनावर आज पाक काल पाऊस पडल्यामुळं आज जनावरांनी दमवलं. बरोबर आहे.
ओलं रान आहे वा.
ओल्या रानात मसरी हिंडत नाही.
बसा येतंय का काय? दगड नाही तिथं काय नाही.
काय काय
थोडस बसावं म्हणजे.
म्हणलं पाऊस पाणी पडला म्हणजे आपली मका घालावं म्हटलं व्हायची तर ती मकाची बॉम्ब तशी. विश्वास ठेवणं चुकीच आहे खरं. फसवलं मला.
द्या पाडून द्या, पाडून द्या, मटण खा जावा. नाही नाही पहिलं मटण खा जावा. नाही तुम्ही करून घाला आज मटण.
नाही नाही मट नाही नाही मटण खायला गेलो ही लय मोठी चुकी झाली.
हा मी काय म्हणलं होतं तुम्हाला, वेळ येते तुमच्यावर. माझं ऐकत नाही तुम्ही, ऐकत नाही. काय ऐकू जावा, मला काय घेणं देणं नाही.
नुसता गोड बोलेन.
गोड बोलायची काम घेतली सगळी. मी माणसं ओळखते, मी माणसं ओळखत नाही नाही ओळख
त्याने मका दिली तर बघाय बरं आहे, नाही मका देणार तर ती हिरीच काम बंद करून टाकायचं.
करा आता. आता आपण मध्ये पडत नाही.
हम्म
आता तुमच्या तुम्ही बघायचं. आता म्हणायचं पूजा जरा ते विहिरीकडे जाऊन ये, बघून ये, बंद करायला असलं काय सांगायचं नाही आता. आपण काय
मका दिली तर बरं आहे, नाहीतर काम बंद करून टाकायचं.
टकुरी लागलो पडली असत्या पाठ्या माझ्या हातात. तुमचं काम बंद
दमान चल दमा अगं वाढ कर.
वा किती खाली.
कशी मस्त फुगली.
मसराचा नाद करायचा नाही. म्हशी म्हणजे आपले संसार आहे. म्हशी हे जीवावर तर चाललंय. अरे देवा, इथं लय चिखल झाला आहे का रात्री पावसामुळं?
पण त्याला काय
इथं एखादी खेप टाकून घ्यावा म्हणतोय, आहे ना का?
आता काय
हम्म बघा ही म्हशी हे झाली बघा. ह्याला येसन अजून घातली नाही, अवघड लय झाले. येसन घालायत नाही, येसन घालायला मला जमत नाही, नाही तर घातली असती.
तुम्हाला काय जमत काय नेमकं काय जमत सांगा की.
काय करायचं, अवघड झाले सगळं.
बसतोय शांत आता.
शांत बसून कसं चालेल?
का करू मग?
चल मका तोडू.
थोडा नाही बसा. मी नाही येत, मी येत नाही आता.
ती काय ते मका देत नाही, काय करायचं मग?
नाही काय करायचं तुमचे तुम्ही नियोजन करायचं. मटण खायला जायचं अजून, जा मटण खायला.
बोट आज नसली
फिरत आहे की चिखलात ना जनावराकडे म्हणता.
बघ बघ ओके.
हा जनावराकडे म्हणताय.
पाऊस प काय झालंय, पाऊस पडला का माझे बोट चालत नाहीत हे पाण्यात. पाऊस पडला ना ह्यात पाणी मारला का बोट चालत नाहीत माझी. बघ कशी बोट झाली.
मला काय झालं नाही हो, माझी हाय अशी बोट.
तुझं आहे ते, माझं पाय बाद झाला आता. काय करायचं, बोट माझी नसली. आता मला उद्या दवाखान्यात जावं लागते अजून.
तुम्हाला तेवढंच भाव नेतोय दवाखान्यात जावा जावा.
हे आता अजिबात जात नसतो.
नाही ना भाव नेतोय गे, भाव काळजा तुकडा आहे.
मका मका दिली तरच काय जातो कुठं, नाही तर नाही.
अगं भयो असं आहे.
मग
पण खरं कोणा झालं?
खरंच तुझं झालं.
मी खरं बोलते का तुम्ही खरं बोलता?
आता मी विश्वास ठेवला.
विश्वास झाला पक्का विश्वास ना. आता कळलं ना खरं कोण खोटं कोण. हा असं जाऊ तुम्ही उगा जनावराकडून आले गेल्या तुम्ही का टेन्शन देत आला इथं? मी आरामशीर आपल्या आलती का नाही, एक नंबर भारी वाटलं होतं जनावराकडे. कुणाचं टेन्शन नाही, कुणाचं काय नाही.